संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ सेवा निवृत्ती योजना असेल, तसेच विविध विधवा पेन्शन योजना असतील किंवा दिव्यांगाचे अनुदान असेल, तर हे मार्च महिन्याचे जे थकीत अनुदान होते तर ते व चालू जे एप्रिल महिन्याचे अनुदान आहे, हे दोन्ही जे अनुदान आहे हे दोन्ही पण जे दोन्हीचे मिळून 3000 रुपये आजपासून जमा होणार आहे. 15 एप्रिलपासून DBTद्वारे शासनाकडून हे पैसे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आज शासन जमा करणार आहे मित्रांनो. तरी आपण जर याचे लाभार्थी असेल तर आज आपल्याला नक्कीच आज म्हणा किंवा उद्या, कारण शासनाकडून आजपासून DBTद्वारे 3000 रुपये 2 महिन्याचे मिळून लाभार्थ्यांच्या खात्यात थेट पाठवले जाणार आहे मित्रांनो. तर ठीक आहे, आपण हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद मित्रांनो.